पदस्पर्शाने पावन झालेली अशी ही पालीनगरी, या पालीनगरीमध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जे सहकाराचं स्वप्न पाहिलेलं होतं ते स्वप्न सत्यात उतरण्यासाठी आणि आपल्या यशवंतराव चव्हाण सह्याद्री स्वाभिमानी परिवर्तन पॅनेलला प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी उपस्थित असलेल्या आपल्या सर्व सभासद बांधवांचं पहिल्यांदा मी इथं स्वागत करतो. आजच्या या सभेसाठी उपस्थित असलेले माननीय धैर्यशील दादा कदम, रामकृष्ण वेताळ साहेब, निवास थोरात साहेब, भीमराव काका, संपतराव माने आणि ज्यांनी आम्हाला आंदोलनावेळी पदोपदी सहकार्य केलं असे आमचे सुदाम चव्हाण, आमचे बंधू अविनाश दादा, भाऊसाहेब गाडेबे, आमचे विश्वासराव, खरं तर सर्व मान्यवर आहेत आणि हे मान्यवर फक्त सर्वसामान्य आहेत, जे तुमच्यासारखे आहेत ते इथं आलेले आहेत, तुमच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी आलेले आहेत. खरं तर इथं बसलेल्या मान्यवरांची सगळ्यांची जे काल मीटिंग झाली, मला खरं तर स्टेजवर आता आलोय पण दादा जास्त वेळ उभं राहता येणार नाही, छोटंसं एक ऑपरेशन झालं दोन तीन महिन्यापूर्वी. या स्टेजवरून आपल्याबद्दल ज्यावेळी कुणीतरी बोललं, ही समोरचं पॅनेल म्हणजे पॅकेज घेणार आहेत, सुपारी घेणार आहेत. अरे हो, आम्ही पॅकेज घेतलंय, आम्ही पॅकेज घेतलं होतं, चार महिन्यापूर्वी आम्ही पॅकेज घेतलं होतं. पस्तीस वर्षाची विधानसभेची सत्ता बदलायचं पॅकेज आम्ही घेतलं होतं, या सभासदांनी घेतलं होतं, आम्ही पॅकेज घेतलंय. या सह्याद्रीच्या सभासदाला जो मागेल तो दर देण्याचं आम्ही पॅकेज घेतलंय दादा. या सभासदांच्या जीवनामध्ये आशेचा किरण आणण्याचं पॅकेज आम्ही घेतलेलं आहे. या सभासदांच्या उसाला चांगला भाव देण्याचं पॅकेज आम्ही घेतलेलं आहे. या सभासदांचा ऊस वेळेत नेण्याचं पॅकेज आम्ही घेतलेलं आहे. या सभासदांना सन्मान देण्याचं पॅकेज आम्ही घेतलेलं आहे. म्हणून आपण सर्व इथं आहोत. भावानो, गेले म्हणजे मला कळतंय बारा तेरा साली मी या चळवळीत आलो, पण त्याच्या अगोदरपासून आपल्या सर्वांचा लढा या सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून सह्याद्रीच्या सभासदांना न्याय देण्यासाठी उभा आहे. त्यावेळी ज्यांनी भाषण केले ते कुठं होते मला माहित नाही, ते किती या सह्याद्रीच्या चळवळीत होते ते मला माहित नाही, पण तुम्ही सर्वजण होता हे मी जाणून आहे. खरं तर जास्त वेळ घालवायचा नाही त्यांच्यावर बोलून. आपली लढाई ही जे सत्ताधारी आहेत त्यांच्या विरोधात आहे, त्यांच्या मनमानी कारभाराच्या विरोधात आहे.
मला वाटतंय आपल्या सर्वांच्या घरी अहवाल येत असेल, येतो का? वाचता का हो कधी आपण अहवाल वाचतो? नसाल वाचत ना? फोटो बघायचे, कुणी दीप प्रज्वलन केलं, डायरेक्टर कोण आहे, बरोबर ना? आणि परत तो अहवाल कुठे जातो? घरात जर ठेवला तर बायका ते फाडून मिस्त्री करणे, काय धुणे पुसणे, बरोबर ना? अहवाल वाचत चला, त्या अहवालामधून तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळतील. सध्या आपला कारखाना खरोखर आर्थिक अडचणीत आहे. तुम्हाला सांगण्यासाठी जी विस्तारवाढ आहे त्या विस्तारवाढीवरती आज प्रत्येक जण बोलतोय. ही विस्तारवाढ साहेब म्हणजे जे आता विद्यमान चेअरमन आहेत कारखान्याचे, ते म्हणतात की आमची सत्ता नव्हती, आम्ही अगदी सोळा सतरा पासून या कारखान्याच्या विस्तारवाढीसाठी प्रयत्न केला, परंतु आमचं सरकार नसल्यामुळे आम्हाला विस्तारवाढीला अडचणी आल्या, आम्हाला विस्तारवाढ करून दिली नाही. ठीक आहे, मग तुम्ही या राज्याचे सहकार मंत्री झाला दोन हजार एकोणीसला, बरोबर? बरोबर का? दोन हजार एकोणीसला तुम्ही या राज्याचे सहकार मंत्री झाला, तुमच्या हातात सत्ता आली, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे तुम्ही कारखान्याच्या विस्तारवाढीचं प्रपोजल आपल्याच हाताने टाकलं ना, आपणच त्याला परवानगी दिली. हा दोन हजार एकोणीसचा अहवाल आहे. त्याच्यामध्ये लिहिलंय कारखान्याची ऊस गाळप क्षमता विस्तारवाढ सात हजार पाचशे वरून अकरा हजार मेट्रिक टन आम्ही गाळप क्षमता वाढवणार आहे. त्याच्यामध्ये दोन हजार वीसने प्रकल्पाची अंदाजे किंमत दिलेली होती दोनशे चोपन्न कोटी. किती दिली होती? दोनशे चोपन्न कोटी. त्याच्यामध्ये परत दिलेलं आहे, यासाठी आम्ही परमिशन वगैरे दिली. हे कधीच आहे? दोन हजार वीस एकवीसचा अहवाल. कधीचा? म्हणजे हे एकोणीस साली झालं. त्याची मांडणी किती साली झाली अहवालामध्ये? वीस एकवीसला. त्याच्यानंतर पुढचा अहवाल एकवीस बावीसचा, त्याच्यामध्ये परत त्याच्यामध्ये लिहिलं आहे कारखान्याची ऊस गाळप क्षमता विस्तारवाढ. बघा, एकोणीसला परमिशन दिली, परत आता एकवीस बावीसला लिहिलं आहे सात हजार पाचशे वरून आम्ही अकरा हजार मेट्रिक टन करणार. त्यासाठी आम्ही वीस एकवीस सालाच्या वार्षिक सभेत अहवाल पान नंबर सहा सात वर दिलेला आहे. त्याचा खर्च पहिला किती सांगितला? अंदाजे रक्कम दोनशे चोपन्न कोटी, आणि एका वर्षात त्याची वाढ किती झाली माहित आहे? चारशे अठ्ठेचाळीस कोटी. का हो, तुमच्या ऊसाचा दर वाढला का एका वर्षात? डबल वाढला का? तुमच्यासाठी सांगतोय, इथं झाली चारशे अठ्ठेचाळीस कोटी. आणि त्यावेळी त्याने टेंडर दिलं, मे बायटेक इंजिनिअरिंग लिमिटेड सातारा यांना दोनशे एकोणसत्तर कोटी, मनन कन्स्ट्रक्शन सांगली यांना डी सी आर एस्टिमेटच्या दराने बांधकामासाठी ऐंशी कोटी, शिवाय बॉयलर आर सीची चिमणी बांधकाम, हे मुद्दा महत्वाचा आहे. वाढीव स्प्रे पॉइंट मशिनरी खरेदीचा अतिरिक्त खर्च येणार. खर्च किती येणार लिहिलंय का? नाही लिहिलं, फक्त काय लिहिलं? अतिरिक्त खर्च येणार. इथं त्यांनी ऑर्डर दिली एकवीस बावीसच्या अहवालात लिहिलंय आम्ही ऑर्डर दिली. आज किती साल उजाडलो? हा, किती वर्ष झाली विस्तारवाढीचा प्रपोजल देऊन? अहो तुम्ही दुसऱ्याच्या नावानं ओरडताय की एकोणीस साली सतरा साली आम्ही विस्तारवाढीसाठी हे दिलं, म्हणजे प्रपोजल टाकलं सरकार समोर, पण त्यांनी आम्हाला परमिशन दिली नाही. अहो तुम्ही सहकार मंत्री असून एकोणीस साली तुम्ही परमिशन घेतली, परंतु अजूनही त्याची विस्तारवाढ रखडलेली आहे. हे कुणाचं पाप आहे हे त्या चेअरमननी सांगावं. हे पाप तुमचंच ना. अजून चोवीस पंचवीस आलं तरी तिथून त्या चिमणीतून धूर निघत नाही. झाला तर ब्लास्ट झाला परवा. काय झाला? स्फोट झाला. अहो ती कारखान्याचे कामगार नसतील, भले बिहारी असतील, पण ते माणूसच होता ना. सुदैव चांगलं की आपला कारखाना आहे तो, आपल्या कारखान्यात जीवितहानी झाली नाही. कारण जर त्या कारखान्यात जीवितहानी झाली तर तो काय कोण्या एकट्या मालकाचा कारखाना नाही, तो तुम्ही बसलेल्या इथं सगळ्यांचा कारखाना आहे. आहे का? आपल्या सर्वांचा तो कारखाना आहे. आता बावीस तेवीस अहवाल फक्त वाचत चला, त्याच्यात परत याच विस्तारवाढीवरती लिहिलंय. परंतु म्हणजे हे सगळं त्यांनी टेंडर वगैरे दिलं, काम वगैरे चालू झालं. वादळ आलं म्हणजे माहिती आहे का, वादळ येऊन येऊन आलं कुठं? कारखान्यावर झालं. बरं त्यात पण ठीक आहे, जुन्या मिलकडं नाही गेलं, गेलं कुठं? नवीन मिलकडं. सन दोन हजार तेवीस मे दोन हजार, दादा मला एक दहा मिनिटं फक्त द्या, म्हणजे काय आहे लोकांना हे कळणं गरजेचं आहे. कारण आपला सभासद हा एखाद्यावरती विश्वास ठेवून, म्हणजे जर एखाद्या ताब्यात कारखाना दिला तर तो विश्वास ठेवतो, तो कधी अहवाल वाचत नाही. त्याला माहित असतं हा कारखाना तो माणूस आपला म्हणून चालवेल, आपल्या घराचं म्हणून चालवेल. ह्यांनी जर एखाद्या स्वतःचं जर बंगल्याचं काम काढलं असतं तर चार वर्ष रखडवलं असतं का हो? रखडवलं असतं का? तुम्ही रखडवता कधी? तुमच्या बंगल्याचं काम काढलं एकोणीसला, चोवीस पंचवीस पर्यंत कधी रखडवलं असतं? अहो बोला, तुमच्यासाठी आलोय मी इथपर्यंत. हा हा मग आता ह्यांनी काय लिहिलं बघा, तेवीस रोजी आलेल्या चक्रीवादळामुळे विस्तारवाढ प्रकल्पातील क्लेरिफिकेशन हाऊस, बॉइलिंग हाऊस, नवीन शुगर हाऊस आदीसाठी उभारण्यात आलेले लोखंडी कॉलम, कसले लोखंडी कॉलम व कैच्या वाऱ्याच्या प्रचंड वेगामुळे वाकल्या आणि तुटल्या. कसल्या? लोखंडी अँगल वाकले दादा, आत्ताच वाकायला लागले. विस्तारवाढ झाल्यावर काम करणाऱ्यांना, कामगारांना सांगा, पहिलं चेक करून घ्या, कारण आत्ता तुम्ही तिथं नाही. जर मिल चालू झाली आणि तुम्ही जर तिथं असाल आणि हा जर असा ऍक्सिडेंट घडला तर ते कोणालाही परवडणारं नसणार आहे. बरं ठीक आहे, आम्ही म्हणतो लोखंड वाकलं, त्याच्या पुढं लिहिलंय त्याबरोबर काही आरसीसी फुटिंग उद्ध्वस्त झाले. कसले फुटिंग कळतं का? आरसीसी फुटिंग सिमेंट टाकून मध्ये सळ्या टाकून ते दाबून तयार केलेलं असतं. तुमचं कोणाचं घर असं वादळामुळे उद्ध्वस्त झालंय का हो? झालंय का? बघा, तर चक्रीवादळामुळे लोखंडी कॉलम कैच्या फॅब्रिकेशनची कामे मी बावेट इंजिनियर यांनी नव्याने लगेचच हाती घेऊन ती पूर्ण पण केली. कसली कंपनी, ज्या कंपनीला कॉलम सरळ बांधता येत नाहीत, लोखंडी अँगल सरळ बांधता येत नाही, असल्या कंपनीला तुम्ही काम दिलंय. त्यात जर ऊस गाळप करायला लागला आणि पाऊस जर मोठा आला, कामगार काय मला नाही वाटत इथं राहील. साहेब आम्ही बाहेर जातो, चक्रीवादळ आलंय म्हणाल का नाही? आणि म्हणजे लोकांना सांगितलं जातं की टीका करतात, अरे टीका करण्यासारखंच हे आहे. चार वर्ष जर विस्तारवाढीला लागत असतील, त्याचा बोजा या कारखान्याच्या सभासदावरती जर पडत असेल, त्याच्या व्याजाचा बोजा पडत असेल, तर हे नुकसान कोणा चेअरमनचं नाही ना संचालक मंडळाचं आहे, हे नुकसान आपलं आहे. आपणाला मिळणाऱ्या दरातून याचे पैसे जातात. परत तेवीस चोवीसचा अहवाल, त्याच्यात लिहिलंय सात हजार पाचशेवरून दोनच कॉलम, सगळे तीन चार कॉलम होते, इथं दोन कॉलम मध्ये संपवलंय. आणि शेवटी लिहिलंय लहान मोठी कामे पूर्ण करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. कसली? अहो चोवीस तेवीस चोवीस आलं तर अजून युद्ध पातळीत चालू आहे. बरं ठीक आहे, म्हणजे हे असं जरा अहवाल वाचत चला म्हणजे आपणाला काही गोष्टी कळतील. बरं, यासाठी खर्च किती केला मी माझ्या मनात नाही, कारण ती म्हणायला लागले काय पण म्हणतात साडेसातशे कोटी आहे आणि हे आहे ते आहे, त्यासाठी अहवालाची कात्रणं जाणली. यासाठी कर्ज किती घेतलं? Satara D C C bank ethanol प्रकल्पासाठी एकशे दोन कोटी कर्ज घेतलं, हे त्यांच्या तेवीस चोवीसच्या अहवालात आहे. सातारा डीसीसी बँक नवीन विस्तारवाढीसाठी दोनशे त्रेचाळीस कोटी कर्ज घेतलं. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेचं नवीन विस्तारवाढीसाठी छप्पन कोटी कर्ज गेलं आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी पाच कोटी नवीन गोडाऊनसाठी कर्ज घेतलं. एकूण कर्ज आहे सा चारशे सात कोटी असं त्यांनी अहवालात लिहिलेलं आहे. बरं, हे अहवालात लिहिलंय ते एका बाजूला लिहिलं दादा, म्हणजे मला जास्त कळत नाही पण आपलं बघितलं किती लिहिलंय. तर ह्याच्यामध्ये अजून एक मुद्दा आहे की त्यांनी एकशे दोन कोटी जे कर्ज लिहिलंय इथेनॉलसाठी, त्याचा जर आपण घसारा बघितला तर त्याचे आकडे हे दीर्घ इथेनॉल प्रकल्प भांडवली दीर्घ मुदत कर्ज कर्ज परतफेड तेवीस कोटी, म्हणजे साधारण चार साडेचारशे पाचशे कोटीकडे कर्ज गेलं. हे कर्ज फक्त तारण, तारण म्हणजे स्थावर मालमत्तेवर मिळालेलं कर्ज आहे. मित्रांनो, सभासदांनो एक विचार करा, पाचशे कोटीचं कर्ज आहे, त्याला दहा टक्के व्याज आहे. गेले तीन वर्ष झाले हे तुम्ही कर्ज काढलेलं आहे, त्याचं तुम्हाला मॉनिटरी म्हणजे फक्त तुम्ही आत्ता हप्ता नाही भरायचा पण पुढच्या वेळी भरायचा. गेले तीन वर्ष हे चाल ढकल करत चाललेलं आहे, म्हणून तुमचं व्याज थांबलेलं नाही. साडेचारशे कोटीचं एका वर्षाचं व्याज किती होतं? पंचेचाळीस कोटी. तीन वर्ष झालं व्याज, किती झालं व्याज? नुसतं किती व्याज झालं? अरे बोला, हिशोब करा. भावाबरोबर बांधावरनं भांडाल, पण आपल्या कारखाना आपल्या देखत लुटला जातोय, तरी तुम्ही जर शांत बसला तर या सह्याद्रीमध्ये परिवर्तन करण्यासाठी ही लोक तुमच्या बरोबर आलेत. त्यामुळे तुम्ही बोला, किती पैसे होतील? व्याजाचे एकशे पस्तीस कोटी झाले, मुद्दलाचे पाचशे कोटी झाले, एकूण झाले सहाशे पस्तीस कोटी. आणि हे सहाशे पस्तीस कोटी जर आता जर कारखाना चालू झाला तर ते फेडायचे. ह्याचा हप्ता होतो एकशे चव्वेचाळीस कोटी. व्याज आणि मुद्दल धरून किती होतात? एकशे चव्वेचाळीस कोटी. आणि एकशे चव्वेचाळीस कोटीचा जर हप्ता तुम्हाला भरायचा असेल तर ऊसाच्या टनातून एक हजार रुपये तुम्हाला फक्त व्याजासाठी आणि मुदलीसाठी भरावे लागतील. किती भरावे लागतील? एक हजार रुपये. काय तुम्हाला दर देणार आहे? ही भीती नाही, हे शाश्वत सत्य आहे. म्हणून या कारखान्यामध्ये बदल झाला पाहिजे. दादा, सरकार आपलं आहे, हा कारखाना वाचवायचा असेल तर तुमच्यासारख्या मंडळींनी पुढाकार घेतला पाहिजे. अगदी म्हणजे काँग्रेसला मानणारी सुद्धा मंडळी इथं आहेत, पण इथं पक्षविरहित ही आपली आजची सभा आहे. हा कारखाना सभासदांचा आहे आणि हे पॅनेल सुद्धा पक्षविरहित असलं तरी कुणीतरी हे वाचवलं पाहिजे. म्हणून मी म्हणतोय की येणाऱ्या काळामध्ये सत्ता बदल तर नक्कीच होणार आहे आणि विमान निवडून येणारच आहे, फक्त त्याची जबाबदारी दादा इथं स्टेजवर बसलेल्या प्रत्येक मंडळीची आहे. हे कर्ज फेडण्याचं आणि सभासदांना न्याय देण्याचं काम आपल्याला करायला लागणार आहे. चुकी त्यांनी केलेली आहे, ती भरून काढता येणार नाही, पण त्याची चौकशी लावण्याचं काम सुद्धा तुमच्या हातात आहे, ते तुम्हाला करायला लागणार आहे. भावानो, मी या कारखान्याचा सभासद नाही, का तर मला माझे आजोबा सभासद होते. आजोबा दोन हजार अठरा साली मयत झाले. मी दोन हजार एकवीस बावीसला माझ्या वडिलांना वारस नोंद मिळावी म्हणून अर्ज केला. मी ऊस नियंत्रण समिती महाराष्ट्र शासनाच्या कमिटीवरती आहे, म्हणजे पद मोठं आहे. जर माझ्यासारख्या माणसाला माझा वारस, माझ्या वडिलांची वारस नोंद करून घ्या म्हणून जर तीन वर्ष त्यापासून वंचित ठेवत असतील तर यासारखं दुर्दैव नाही.
मला म्हटले पहिल्यांदा तुमचा ऊस आला नाही. ठीक आहे, मी अल्पभूधारक शेतकरी आहे, म्हणजे जमीन काय मला जास्त नाही, अडीच एकर जमीन आहे, त्यात मी स-, कृष्णेचा पण सभासद आहे, भाव आहे, थोडा थोडा ऊस घालवायला लागतो. वडिलांच्या नावे त्यावेळी सांगितल्यानंतर एक सहा गुंठ्यांचं आमचं क्षेत्र आहे, तिथला ऊस मी आपला त्यांना घालवला. त्याच्या पुढच्या वर्षी आणखीन एक आठ दहा टन ऊस घालवला आणि यावेळी सुद्धा मी एक दहा पंधरा टन ऊस घालवला. म्हटलं आता काय अडचण आहे? नाही जरा थांबा, इलेक्शन लागले. अरे तीन महिने होते तरीही अजूनही त्याच्यावरती निर्णय झालेला नाही. इथं बसणाऱ्या प्रत्येकाच्या घरातील किंवा जे जे कोणी आता व्हॉट्सअपवरती ऐकतील, युट्यूबवरती ऐकतील, एका घरात एक सभासद नसतो, दोन दोन तीन तीन सभासद असतात. त्याच घरातल्याला जर एखाद्याला डावललं असेल तर बाकीच्या दोन सभासदांनी लक्षात ठेवायचं आहे, येणाऱ्या काळात विमानाच्या समोरच शिक्का मारायचा आहे आणि एका महिन्याच्या आत तुमच्या सर्वांची वारस नोंद करून घ्यायचं काम दादा तुम्हाला आम्हाला करावं लागणार आहे. अजून बोललं जातं की खाजगी कारखाने झाले, खाजगी कारखाने झाल्यामुळं आपल्याकडे ऊस येणं कमी झालं. अहो खाजगी कारखाने वाढले का? ज्यावेळी एखादा पुढचा माणूस ना करत असतो, म्हणजे समजा एखादं हॉटेल आहे, चार पाच हॉटेल आहेत, एखाद्या हॉटेलमध्ये जर चांगलं मिळत नसेल, दुसऱ्या हॉटेलमध्ये चांगलं मिळत असेल तर गर्दी कुठं होती हो? चांगल्या हॉटेल होणार ना. म्हणजे तुमचा आचारी चांगला नाही, तुम्ही चांगलंच चालवत नाही तर लोक कशी येतील? लोकांना एकच असतं, माझा ऊस वेळेत गेला पाहिजे, कारण मार्चपर्यंत त्याला त्याची सोसायटी भरायची असते, सोसायटी फेडायची असते. प्रत्येकाला वाटतंय की ऊस माझा वेळेत गेला पाहिजे, म्हणून त्यांनी आज तुमच्याकडून दुसरीकडे ऊस घालवला. ठीक आहे, मला म्हणजे याच्यावरती बोलीन, वेळेअभावी जास्त बोलता येणार नाही. फक्त अजून एक त्यांचा मुद्दा आहे की काहीतरी म्हणतात ते साखर कारखान्याच्या पुढं आम्ही एक वर्ष जास्त ऊस उत्पादन झालं म्हणून पोती लावलेली होती आणि त्यामुळे कोणीतरी त्यांना विचारलं, अहो त्यामुळे बिल्डिंग दिसेना. चुकीचं आहे.
बिल्डिंग नाही, पुतळा आहे यशवंतराव चव्हाण.
हा बरोबर बोलला.
पुतळा पोत्यात मुजीवलाय.
हा प्रश्न मीच त्यांना केलेला होता की तुम्ही जी पोती पुढे ठेवलेली आहे त्यामुळे बिल्डिंग नाही दिसत, ज्यांच्या नावाने आपण राजकारण करतो, हा महाराष्ट्र सगळा यशवंतराव चव्हाण साहेबांचं नाव घेतो आणि समाजकारण करतो, त्यांचा पुतळा त्या पोत्याच्या मध्ये होता, म्हणून सभासदांचा जीव तुटत होता, म्हणून या सभासदांचा जीव तुटत होता, बाकी कशासाठी नाही. आणि तुम्ही मात्र आज सांगताय की कारखान्याची बिल्डिंग दिसत नव्हती. अहो कारखाना आमचा आहे, आम्हाला दिसला काय ना दिसला काय, फक्त तो चालला पाहिजे एवढीच आमची प्रामाणिक इच्छा आहे. दुसरे काय दादा, बत्तीसशे साठ रुपये दर दिला, त्यावेळी सांगितलं जातंय बरं का भाऊ, की बत्तीस साठ रुपये आम्ही दर दिला, कारण त्यावेळी ऊसाचा दर चांगला मिळाला, म्हणजे ऊसाला साखरेला दर चांगला मिळाला, त्यामुळे आम्ही बत्तीसशे साठ रुपये दिला. पण बत्तीसशे साठ रुपये दर तुम्ही कधीही अहवाल काढून बघा, बत्तीसशे साठ मधलं दोनशे साठ काय तुमच्या खात्यावर नाही आलं, ते वर्ग झालेलं होतं. तुम्हाला फक्त तीन हजार पंचवीस रुपये मिळालेलं होतं. अजून घरी जाऊन अहवाल बघा, तुम्हाला सर्व पैसे दिलेले नाही, ते पैसे परत ठेवीकडे गेले. अजून एक विषय होता, भरतदादा आम्ही आंदोलन केलं, सुदाम तात्या होते, शिवाजीराजे होते, दोन हजार तेरा चौदा साली ह्यांनी अहवालात लिहिलेलं होतं एवढी एवढी आम्ही रक्कम दिली. मला एक सवय आहे आलेलं बिल बघायचं, मी माझ्या आजोबांचं सगळी बिलं काढून घेतली, तीन हप्ते त्यावेळी होत होते, तिन्ही हप्त्यांची बेरीज केली. अरे अहवालात लिहिलेला आकडा एक आहे ना, अजून नव्याण्णव रुपये कमी आहेत, गेलं कुठे नव्याण्णव रुपये? आम्ही त्यासाठी दादा असतील, आम्ही असतील, सगळ्यांचा कारखाना विचारला, नव्याण्णव रुपये ह्याच्यात कमी आहेत, तुम्ही तर म्हणताय सगळा दर दिलाय, माझ्याकडून काय चूकभूल झाली काय? नाही म्हणजे आम्ही तर सगळा दर दिलाय. दादा परत मी बिलं चेक केली, परत नव्याण्णवचा फरक येतोय. त्यावेळी म्हणले हो आम्ही दिलेला नाही. म्हणून आम्ही सहा महिने लढा दिला आणि सहा महिन्यानंतर तेरा कोटी पंचवीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केले. हे आमच्या संघटनेचं, हे इथं बसलेल्या सर्वांचं हे यश होतं. मी तुम्हाला सांगायला लागतंय आम्ही की हे तुम्ही असं असं केलेलं आहे. बाबांनो, जास्त काय बोलत नाही. आज कोणीही कितीही टीका करू द्या, इथं बसलेला, स्टेजवरती बसलेला, माझ्या पुढे बसलेला प्रत्येक जण हा सर्वसामान्य घरातून आलेला आहे. या सर्वांचं एकच स्वप्न आहे, सह्याद्रीवरती जे आता आर्थिक अडचण येणार आहे, शेतकऱ्यांना जे ऊसापासून वेळेत ऊस नेण्यापासून जे वंचित ठेवलं जातंय, त्याला जो योग्य प्रकारे दर दिला जात नाही, तो दर देण्यासाठी तुमच्या स्वप्नातला सह्याद्री, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या स्वप्नातला सह्याद्री पुन्हा आपणाला ऊर्जित अवस्थेत आणायचा आहे आणि त्या कारखान्याचं नाव पुन्हा एकदा आपणाला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब सह्याद्री सहकारी साखर कारखाना असं ठेवायचं आहे. यासाठी आपणाला येत्या काळामध्ये मोठ्या संख्येनं, मोठ्या प्रमाणात विमान या चिन्हासमोरील चिन्हासमोर शिक्के मारून या पॅनेलला प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. एवढंच बोलतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.